नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं शिळ्या चपातीपासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकायचं. ह्या चमच्यानं बरोबर एक चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं जास्त कमी जरी घेतलं तरी पण चालू शकते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, थोडीशी हळद, ओवा घेतलेला आहे, अर्धा चमच्याला कमी असा ओवा आहे तो. आलं, लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे. जर हिरवी मिरची जर खात नसेल ना तुम्ही, तर तुम्ही लाल मिरची पावडर पण घेऊ शकता. थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायचे एक चमचा सफेद तीळ, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा जिरे धने पावडर, पण दरदरे आहेत, अशी बारीक पेस्ट नाही आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर थोडीशी मिरची पावडर पण टाकू शकता. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि कालवून घ्यायचं. मस्त असं बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे अशा पद्धतीत. जास्त आपल्याला हे पातळ करायचं नाही आहे. आणि आता तुम्हाला ह्यात सांगते, चण्याची डाळ 2 चमचे भिजत घालायची, मुगाची डाळ 2 चमचे भिजत घालायची. तिला जास्त बारीक करायची नाही भिजत घातल्यानंतर, भिजल्यानंतर 1-2 तास भिजत घातली तरी पण चालेल. आणि भिजल्यानंतर पाणी नितळून ना मिक्सरला ना दरदर करून घ्यायचं, म्हणजे आबडधोबड करून घ्यायचं. आणि ते ह्याच्यामध्ये मिक्स करून तुम्ही करून बघा एकदा, ते पण खूप छान लागतं बरं का. शिळी चपाती घेतलेली आहे बघा रात्रीची, अशा पद्धतीत कट करून घेतली, म्हणजे अख्खी जरी तुम्ही केली तरी पण चालेल आणि अर्धी अर्धी घेतली तरी पण चालेल, नाहीतर असं 4 भाग करून जरी घेतलं तरी पण चालेल. पण लावायचं कसं तुम्हाला मी सांगते. अशा पद्धतीत पूर्ण लावून घ्यायचं. शिळ्या चपातीच्या तर एवढ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत खूप साऱ्या. आता ह्याच्यामध्ये अजून बदल तुम्हाला एक सांगते, ह्याच्यामध्ये तुम्ही पालक टाकू शकता. पालक ह्याच्यामध्ये मिक्स करायचं पिठामध्ये, पालक म्हणा, बारीक चिरून मेथी म्हणा, कोबी म्हणा, बारीक चिरायचा एकदम आणि टाकायचा तो. करून बघा तसं पण खूप छान लागतं बरं का. पलटी करते, ह्याच्यावर पण मी लावून घेते आणि ह्याच्यावर अजून एक चपाती अशाच पद्धतीने सेम मी लावून घेणार आहे. मस्त असं बघा, पहिले आपण अर्धी टाकली केली होती आणि त्याच्यावर परत मी अर्धी लावून घेतलेली आहे. अशी एकूण एक चपाती लावलेली आहे. आणि तीच एक चपाती तुम्ही चौकोनी चौकोनी जरी करून तुकडे घेतले ना आणि केली तरी पण चालेल, अशा पद्धतीत जरी तुम्ही केली तरी चालेल, पण सगळ्या साईडून व्यवस्थित लावायच्या बरं का आपल्याला. हे बघा, शिळ्या चपातीचे तुकडे म्हणा, भाकरीचे तुकडे म्हणा, असं आपण हमेशाच करतो ना काय काय, तर थोडंसं वेगळं करायचं. तर हे पण मी ह्या साईडून सुद्धा असं हातात उचलून लावायचे, पातळ लावायचं, जास्त आपल्याला जाड असं लावायचं नाही आहे. आणि असं हातात घेऊन लावायचं, खालची साईड वरची साईड. आणि हा जे भाग आहे ना ह्याला पण थोडंसं असं पातळच लावायचं, जाड नाही लावायचं बिलकुल. टोप ठेवला आहे बघा, त्याच्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आपली वड्याची चाळण घेतलेली आहे ती.
त्याला तेल लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत बघा ठेवून घ्यायचं. जरी तुम्ही आपण वडी कशी गोल रोल करतो तशा पद्धतीत जरी केले तरी चालेल. तशा पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. प्रत्येक रेसिपीमध्ये खूप बदल करून मी करत असते. गॅस आहे मीडियम. आता हा हात भरलेला आहे, त्यानंच मी झाकण ठेवणार आहे एक फक्त 10 मिनिटासाठी, त्यापेक्षा जास्त काय ठेवायचं नाही आपल्याला, 10 मिनिटातच काढून घ्यायचे. 10 ते 12 मिनिटानंतर बघा मी खाली काढून घेतलं होतं आणि थंड करून घेतलेलं आहे. आणि बाकीचं मी एका साईडला परत मी असं शिजत ठेवलेलं आहे. तर ह्यांना कट करून घ्यायचे, तर कट आपल्या आवडीप्रमाणे करायचं. तर मी बघा ह्या अशा पद्धतीत कापून घेणार आहे. जशा आपण वड्या कापतो ना अशाच पद्धतीत आपल्याला हे कापायचं आहे. हे बघा असं. आता ह्याचे काय करणार आहे माहिती आहे का, मी असे तुकडे करून घेणार आहे सेम वडीसारखे. अशा पद्धतीने बघा मी कट करून घेतलेलं आहे. हे बघा हे थोडं मोठं कट केलेलं आहे. कढाईमध्ये बघा मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या वड्या मी ह्या साईडला ठेवलेल्या आहेत. तेल चांगलं आपलं गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे, गॅस आहे मीडियमच. आता तुम्हाला ह्यातलं मी एक सांगते, घडीच्या चपात्या असल्या का नाही की बघा हे अशा पद्धतीत दिसतात. कारण मग हे काय होतं माहिती, असं तेलाच आपण एकदम फ्राय करायला सोडलं ना तर थोडं थोडं हे निघू शकतं. तर हे लक्षात ठेवायचं, तुम्ही जर घडीच्या चपात्या जर करत नसाल का नाही तर हे बिलकुल निघणार नाही. जेवढं आपल्या कढईमध्ये बसेल ना तेवढंच आपल्याला हे सोडायचे आहेत. आणि एक काम करायचं, लगेच हलवायचं नाही, बरोबर बरोबर असं हलवू नका लगेच तुम्ही. आता ह्या एवढ्याच बसतात माझ्या ह्याच्यामध्ये, तर मी एवढ्याच टाकणार आहे. आणि 1 मिनिट झाल्याच्या नंतरच त्याला आपण हलवायचं. पलटी करूया आपण आता. आता हे तुमचा हा प्रश्न बघा, आता हे अशा घडीच्या चपात्या असल्या की मध्ये मध्ये रिकामं असेल तर तेलकट होतात का? बिलकुल नाही. एकदम गोल्डन कलर करा आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत एकदम छान लागेल. त्यात बदल करून जरी तुम्ही काय काय केलं तरी पण चालू शकते. मी तुम्हाला सांगितलं काय बदल करायचं. आता तुम्ही म्हणाले मिरची पावडर लाल नाही आहे तर कसं, मग गोल्डनच कलर करायचा त्याचा. जरी तुम्ही लाल मिरची पावडर नाही टाकली तरी लाल दिसतील का असं नाही. की खूप जणांच्या अशा कमेंट असतात की बाबा आम्ही मिरची पावडर नाही टाकली तर पिवळं दिसणार नाही. अशा बघा लाल गोल्डन कलर करायचे, एकदम क्रिस्पी खूप चविष्ट होतात, जास्त निघत नाहीत. फक्त पीठ व्यवस्थित लावा, जशी घडी सांगितले तशी करा, किंवा कैचीनं चपातीला कट करून सुद्धा तुम्ही त्या पद्धतीनं पण करू शकता, पण फ्राय व्यवस्थित करा. कलर बघा किती मस्त आलेला आहे. गॅस मीडियम गॅसवर मी केलेला आहे, बिलकुल तेलकट नाही आणि खूप चविष्ट लागतात. कारण की चपातीचं कसं माहिती आहे का, शिळ्या चपात्या आपण आज राहतातच कधी कधी, एखादी जरी राहिली तर आपण खाऊ शकतो, थोडं जास्त राहिल्या तर नाही खाऊ शकत. मग काय होतं माहिती आहे का, कंटाळा येतो एकाच माणसाला खायला. तर एकदम कडक कुरकुरीत मस्त एकदम होतात. अशा पद्धतीने मी बाकीच्या राहिलेल्या करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.